प्रश्न विचारला जातो तो टॉपिक आज पाहणार आहोत. आता तुम्ही जर युनिसेफ या नावाला इंटरनेटवरती जर सर्च केलं तर तुम्हाला युनिसेफची एन्सायक्लोपीडियामध्ये खूप सारी नावं आणि खूप सारी माहिती ओपन झालेली दिसेल. म्हणजे इंटरनेट असेल किंवा कुठलं पुस्तक असेल, युनिसेफची माहिती मिळणार नाही का हो? मिळेल, पण परीक्षेला कुठली माहिती महत्त्वाची आहे आणि आपण त्यातलं काय करणं गरजेचं आहे हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. मग ते मी माझ्या मनाने सांगेल का? अजिबात नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या तसेच इतर सरळ सेवेच्या जिथं जिथं युनिसेफ हा टॉपिक अभ्यासक्रमात समाविष्ट केलेला आहे त्या टॉपिकच्या आलेल्या मागच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनवरून आपण अंदाज बांधून तेवढेच मुद्दे कव्हर करणार आहोत. हार्डली आपल्याला 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण युनिसेफ लेक्चर ऐकून किंवा त्याची नोट्स वाचून समजलं गेलं पाहिजे. कारण पहा, हे जे केंद्रप्रमुखाचा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये सुरुवातीलाच पहिलाच मुद्दा युनिसेफ आहे आणि ही शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आहेत. मग आपण सगळं यूट्यूबवरती पाहणार आहोत का? नाही. आपल्या बॅचेसमध्ये ऑलरेडी आपण तो प्रोग्राम चालू केलेला आहे, रेकॉर्डिंग झालेली आहे आणि आज आणि उद्या आपले भरपूर लेक्चर त्याच्यामध्ये अपलोड होणार आहेत. त्यामुळे आज या ठिकाणी यूट्यूबवरती आपण युनिसेफविषयी माहिती घेऊया. चला, सगळ्यात पहिलं युनिसेफ याचा लॉंग फॉर्म काय आहे पहिलाच प्रश्न येऊ शकतो. लॉंग फॉर्म युनिसेफचा किंवा लोगोमध्ये, आता यामध्ये विचारण्यासारखं काय नाही आहे, पण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला युनो म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या लोगोमध्ये तो कुठल्या ध्रुवापासून तयार होतो एवढं विचारलं होतं. मग आपल्याला काय करू शकतील, एक 3-4 लोगो देतील आणि सांगतील की कुठला लोगो हा युनिसेफचा आहे असंही विचारलं जाईल. त्यामुळे प्रत्येक स्लाईडला आपल्याला आहे एक डोळ्यासमोर थीम तयार झाली पाहिजे की युनिसेफ नक्की काय आहे ते आपण पाहिल्यावर लगेच लक्षात येईल की एका मुलाला आई किंवा तिचा पालक हे काय करते, गोंजारते, म्हणजे मुलांशी रिलेटेड काहीतरी, बालकांशी रिलेटेड काहीतरी काम करणारी संस्था आहे एवढं आपल्या लक्षात आलं असेल. आता पहा, युनिसेफची स्थापना कधी झाली? 46ला. मग तिथून पुढे त्याचं कार्य सुरू झालं. पण डायरेक्ट डेटा दिल्यानंतर आपल्याला तो पूर्ण पाठ करण्याऐवजी थोडीशी पार्श्वभूमी पाहू आपण, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट त्याचं आन्सर लिहिता येईल. पहा, पार्श्वभूमी काय आहे? पहिलं युद्ध झालं सगळ्यांना माहीत आहे, 1914 ते 1918 साली. 14 ते 18 या दरम्यान काय झालं? पहिलं युद्ध झालं. युद्ध आलं म्हणजे तिथं हानी आली, जीवितहानी आली, वित्तहानी आली, खूप सारी हानी झाली. पण आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या लढाईत भांडणात पाहतो की किती जीव मृत्युमुखी पडले, किती जीवांची हानी झाली, पण त्याच्या बॅकग्राऊंडला काय घडतं याचा कधी कोणी विचार करत नाही. मग बॅकग्राऊंडला काय घडतं, आपण आपल्या पानिपत असो किंवा कुठल्याही युद्धात काय म्हणतो, 1.25 लाख बांगडी फुटली. अहो, बांगडी फुटली म्हणजे तुम्ही एक विचार करा की सैनिक जरी मृत्युमुखी पडला असेल तर त्याची पत्नी असेल, त्याची विधवा पत्नी, त्याची मुलं यांचे जे हाल होतील त्याच्याबद्दल कोणी विचार करणार नाही. मग तोच विचार युनिसेफने केलेला आहे. म्हणून पहिल्या महायुद्धाच्या 14 ते 18 दरम्यान झाल्यानंतर 10 जानेवारी 1920 रोजी लीग ऑफ नेशन ही संस्था स्थापन झाली. आंतरराष्ट्रीय लेवलला सर्व देशांनी मिळून सांगितलं की आता याच्यावरती कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. मग 10 जानेवारी 1920ला लीग ऑफ नेशनची स्थापना झाली, ट्रिटी ऑफ व्हर्साईल 1919च्या याने. पण आपल्याला हे काही परीक्षेला येणार नाही, मी फक्त पार्श्वभूमी सांगतोय. त्यानंतर 1924ला जिनिव्हा परिषद झाली. या परिषद काय ठरलं की बालकांच्या हक्काबद्दल विचार व्हायला हवा, बालकांना पोषण, आरोग्य या सुविधा मिळायला हव्यात. म्हणजे ह्या युद्धात झालेल्या हानीमुळं सगळ्यांची डोकी जागेवर आली की आपण विकासाच्या नावाखाली जर आपलं पोषण आणि आरोग्यच चांगलं नसेल तर काहीच होणार नाही. म्हणून पहिल्या युद्धानंतर ह्या गोष्टींना सुरुवात झाली. मग आपल्याला जर इयर वगैरे विचारले तर युद्धाचे इयर सगळ्यांना माहिती आहे की 1914 ते 18 आहे, त्याच्यानंतरच्याच गोष्टी आहेत त्या सगळ्या. 1800 ते मुद्दामून चुकून असं जर दिलं 1946 आणि जर 1846 तर खूप वेळेस कन्फ्युजन होतं की 1946 का 1846 आहे. त्याच्यासाठी थोडीशी पार्श्वभूमी माहिती असली पाहिजे. पहा, पहिलं महायुद्ध झालं, त्यानंतर 1920ला लीग ऑफ नेशनची स्थापना झाली, त्यानंतर 1924ला जिनेवा या ठिकाणी परिषद झाली, स्वित्झर्लंडमध्ये जिनेवा या ठिकाणी. त्यानंतर पहा एवढं सगळं झालं, मग त्याला लगेच रिझल्ट मिळाला का? नाही, त्याचे परिणाम काही झाला नाही. ह्या एका माणसाच्या बेबंदशाहीमुळे, हा कोण आहे, हिटलरच्या नावाखाली किंवा जर्मनीचा जो हिटलर होता त्याच्या एका महत्त्वाकांक्षेपोटी दुसऱ्या महायुद्धाचा उदय झाला. दुसरे महायुद्ध कधी चाललं? 1939 ते 1945 या दरम्यान दुसरं महायुद्ध चाललं. मग दुसऱ्या महायुद्धामध्ये परत काय झालं? तीच जीवितहानी, वित्तहानी, अतिशय देश अधोगतीला गेले, खूप साऱ्या देशात बेचिराख झाला. आणि फायनली सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेने जपानवरती हिरोशिमा, नागासाकी या ठिकाणी बॉम्ब टाकले, अणुबॉम्ब टाकले. त्याच्यामुळे अजूनही त्यांना परिणाम भोगावे लागत आहेत. त्याच्यातले रेडिएशन, किरणोत्सार ह्या गोष्टींमुळे खूप खूप हानी झाली. मग आता या हानीमुळे पण आता थोडी 1914 ते 18 हे पहिलं महायुद्ध याच्या तुलनेत दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस थोडीशी जास्त ॲक्टिवनेस वाढली होती, सगळं देशांमध्ये खूप सारी प्रगती वाढली होती. त्यामुळे यानंतरच्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या परिणामकारक आहेत. पहिल्या महायुद्धानंतर झालेलं लीग ऑफ नेशन असेल, जिनेवा परिषद असेल, त्याचा एवढा इफेक्ट झाला नाही किंवा त्या अंमलबजावणी एवढी सोयीस्कर नव्हती. पण दुसऱ्या महायुद्धानंतर 24 ऑक्टोबर 1945ला युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन याची जी स्थापना झाली ती अजूनही अस्तित्वात आहे. आणि आपल्याला युनो आपण म्हणतो की युनोमध्ये भारत पाकिस्तानचा मुद्दा मांडला, चीनने दिलेल्या कोरोनाच्या न माहितीबद्दल युनोमध्ये बोललं जातं, त्याची आमसभा असते, त्याच्या वेगवेगळ्या अनेक संस्था आहेत. तर हे जे युनो आहे 24 ऑक्टोबर 1945 रोजी स्थापना झाली युनोची. कशाच्या पार्श्वभूमीनेच? दुसऱ्या महायुद्धाच्या परिणामामुळे. मग पहा, त्याचा हा लोगो आहे, हा लोगो फक्त एक नजरेसमोर राहू द्या, याच्यावरती प्रश्न येणार नाही, पण जर आलाच तो आपण पाहिलेला युनिसेफचा लोगो, युनोचा लोगो, असे एक लोगो दिले तर कन्फ्युजन व्हायला नको, कारण तिथं हे नाव नसणार आहे. जर तुम्हाला लोगो विचारला तर नाव नसणार आहे, त्यामुळे एक ॲटलिस्ट माहिती असावं की हा युनोचा लोगो आहे, युनिसेफचा लोगो हा आहे. आणि मग पहा, MPSCने विचारला होता की हे जो मॅप दिलेला आहे ना, वर्ल्ड मॅप, याच्यामध्ये या लोगोमध्ये पहा, इथं जर दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती नंतर पाहू शकता. युनोचा जो लोगो आहे त्याची सुरुवात कुठल्या ध्रुवापासून झाली असा प्रश्न विचारला होता, तर ते उत्तर ध्रुवापासून आहे, पण तो काही इथं विचारणार नाहीत कारण एवढ्या डिटेलमध्ये ते जाणार नाहीत. मग लक्षात घ्या, दुसऱ्या महायुद्धानंतर युनोची स्थापना झाली 1945ला. मग आपला अभ्यासक्रमातला जो टॉपिक दिलेला आहे युनिसेफ, त्याची आपल्याला पार्श्वभूमी आपल्या लक्षात आलेली आहे. मग युनिसेफचा लॉंग फॉर्म काय आहे? United Nation International Child Emergency Fund, बरोबर. युनो तर तुम्हाला लक्षात आलं, युनायटेड नेशन, त्याचा विषय संपला. इंटरनॅशनल चाइल्ड इमर्जन्सी फंड, जो तुमचा महत्त्वाचा गोंधळ उडवणारा शब्द आहे इमर्जन्सी, का ते सांगतो. मला सांगा, बालकांसाठी आरोग्य शिक्षण याच्यावरती काम करणारी संस्था युनिसेफ आहे. आणि जर तुम्हाला लॉंग फॉर्ममध्ये त्यांनी युनायटेड नेशन इंटरनॅशनल चाइल्ड इमर्जन्सीच्या ऐवजी जर एज्युकेशन दिलं तर मला नाही वाटत कुठलाच विद्यार्थी हे एज्युकेशन चुकीचं पकडेल, ते करेक्टच वाटेल, कारण United Nation International Child Education Fund एकदम बरोबर वाटेल. पण तसं नाही आहे, कारण प्रश्न हा नियमावरती तयार करत नाहीत ते. जिथं अपवाद आहे, जिथं आपल्याला चुकण्याची शक्यता आहे, तिथंच एक्झामिनर प्रश्न तयार करत असतो. मग इमर्जन्सी आणि एज्युकेशन याच्यामध्ये लक्षात घ्या, एज्युकेशन आहे का? नाही. काय आहे? एमर्जन्सी. कसं ते सांगतो, लक्षात ठेवण्याची पण गरज नाही तुम्हाला. हे पहा, त्याची स्थापना कधीची आहे? 11 डिसेंबर 1946ला. न्यूयॉर्क हे त्याचं हेडक्वार्टर आहे, म्हणजे मुख्यालय त्याचं न्यूयॉर्क आहे आणि त्याचे सदस्य 192 आहेत. मी तुम्हाला सांगतो पहा, 3 इयर लक्षात ठेवायचे तुम्हाला. हे पहा, युनिसेफची स्थापना झाली 46ला. तुम्हाला याच्यानंतर ह्या सगळ्या तारखा कशा लक्षात ठेवायच्या, लेक्चरच्या शेवटच्या 5 मिनिटांमध्ये मी तुम्हाला ट्रिक सांगेल, त्या डायरेक्ट पाठ होतील, तुम्हाला परत कधीच बघण्याची गरज नाही, फक्त आता थोडं समजावून घ्या. हे पहा, युनिसेफची स्थापना कधी झाली? 46ला, बरोबर. मग 46ला स्थापना कशासाठी झाली होती? 45ला युद्ध संपलं होतं, दुसरं महायुद्ध. पण दुसऱ्या महायुद्धामध्ये खूप साऱ्या देशामध्ये खूप जास्त हानी झाली होती. ती हानी भरून काढण्यासाठी, म्हणजेच ती ज्या ज्या देशांना त्याची झळ पोहोचली आहे तेथील बालक, महिला यांचे शिक्षण, आरोग्य, पोषण याच्यावर काम करण्यासाठी युनिसेफची स्थापना झाली होती. मग 1946 ते 1950 या संस्थेने फक्त तशाच देशांमध्ये काम केलं. कुठल्या? ज्या देशांना दुसऱ्या महायुद्धामुळे झळ पोहोचली. मग त्यामध्ये भारत असेल का? नाही. म्हणजे युनिसेफची संस्था, त्याचं प्रादेशिक ऑफिस असेल, पण त्यांचा मोटो काय होता की त्याच देशांमध्ये काम करणं जिथं दुसऱ्या महायुद्धामुळे खूप जास्त हानी झाली आहे, बालकांचे हाल झालेत. मग 1950 पर्यंत त्यांनी तेच केलं. 1950 नंतर काय झालं? आंतरराष्ट्रीय लेवलला त्यांनी कार्य सुरू केलं. म्हणजे वेगवेगळ्या देशात जिथं गरज आहे तिथं आहे किंवा नाही अशा देशात त्यांनी काम करायला सुरुवात केलं. मग तेथील बालक, महिला यांचं जे कुपोषण होतं आहे, त्यांना जे आहार द्यायचा आहे त्याच्यावरती कार्य करायला सुरू केलं. पण मला एक सांगा, 1950 पर्यंत त्याचं नाव काय आहे? SEP, United Nation International Child Emergency Fund. Emergency म्हणजे काय? आणीबाणी, म्हणजे जिथं खरंच गरज आहे, अचानक गरज पडली आहे. दुसरं महायुद्ध काय झाल्यानंतर अशी गरज पडली ना अचानक तिथं की महिला बालकांचे जे हाल झाले त्यांच्यावरती काम करण्याची, म्हणून एमर्जन्सी असं लक्षात ठेवा. पण 1953पर्यंत काम केल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की हे फक्त आणीबाणी किंवा अचानक घडलेल्या परिस्थितीतच नाही, तर रेग्युलर खूप असे देश आहेत ज्यांनाच्या महिला आणि बालकांचे जनरल रोजच्या डे टू डे लाईफमध्ये हाल चालू येतं, त्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. मग त्यांनी काय केलं? युनिसेफ याचं एमर्जन्सी काढून टाकलं आणि काय केलं? United Nation Children's Fund. Simple, एवढंच नाव केलं. कधी? 1953ला नामांतर झालं, युनायटेड नेशन चिल्ड्रन्स फंड. का? तर इमर्जन्सी म्हणजे फक्त दुसऱ्या महायुद्धानंतर खूप गरजेचं होतं म्हणून ते काम करत होते. पण 1953ला त्यांच्या लक्षात आलं, 1946 ते 50 ते त्याच गोष्टींवरती काम करत होते, पण 53ला त्यांच्या लक्षात आलं की नाही, जगात खूप साऱ्या देशांमध्ये जनरल डे टू डे लाईफमध्ये पण महिला आणि मुलांचे हाल चालू येतं, मग आपलं काम करणं गरजेचं आहे. मग 1953ला त्यांनी नामांतर केलं, युनायटेड नेशन चाइल्ड फंड असं या संस्थेचं नाव झालं. मग पहा, या चित्रावरून तुम्हाला लगेच लक्षात येत असेल की परिस्थिती किती भयान होती. हे व्हिज्युअलाइज केलं म्हणजे आपल्या लगेच लक्षात येतं, म्हणून मी हे PPTमध्ये आपल्या पिक्चर ॲड केलेले येतं की मुलांचे एवढे प्रचंड हाल होत आहेत, पण दुसऱ्या महायुद्धानंतर किंवा पहिल्या महायुद्धानंतर याच्याकडे लक्ष कोणी देत नव्हतं. कुठला देश हरला, जिंकला, किती मृत्युमुखी पडले इकडं पाहिलं जायचं. पण अशा ज्या संस्था असतात ना त्या याच काम करतात. मग आपल्याला हे तीन लक्षात राहिले, 46, 50, 53. अजून एक साल लक्षात घ्या, 1965. काय आहे 1965ला?
युनिसेफला नोबल, कुठलं? शांततेचं नोबल पारितोषिक, शांततेचं नोबेल पारितोषिक मिळाले. आता नोबेल पारितोषिक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साहित्य क्षेत्रात दिलं जातं, फिजिक्स म्हणजेच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मेडिकल म्हणजे औषधशास्त्र, या सगळ्या फील्डमध्ये दिलं जातं. त्यात शांततेचं नोबलही दिलं जातं. ते जे मागं आपण फेमसवाल्या मलाला युसुफझाईला मिळालं होतं, तसंच नोबेल पारितोषिक 1965चं कुणाला मिळालं? युनिसेफ या संस्थेला. आता हे पाठ कसं लक्षात ठेवणार, तर असं लक्षात ठेवा, एक ट्रिक्स आपण इथं लक्षात म्हणू शकतो की ते पास झाले, ते त्यांनी दिलेल्या कामामध्ये पास झाले. काय झाले? पास. म्हणून त्यांना 65ला नोबेल पारितोषिक मिळालं. परत साल विसरणार नाही. काय झाले ते त्यांच्या कामामध्ये पास, पास झाल्यामुळे त्यांना 65ला नोबेल पारितोषिक मिळालं. कुणाला? युनिसेफला. चला, युनिसेफ. आता युनिसेफचा महत्त्वाचा भर कशावर आहे पहा, शेवटी दिसत असेल, बालकांचे आरोग्य, पोषण, शिक्षण आणि कल्याण. हे काही सांगण्याची गरज नाही की कशासाठी काम करतं, फक्त तुम्हाला हे चित्र आणि हे पाहून लगेच लक्षात येईल. पाहता युनिसेफचा कार्य काय आहे. युनिसेफ ही काही एका देशासाठी किंवा 5 देशांसाठी किंवा अशा लिमिटेड एरियासाठी नव्हती, वर्ल्ड वाईड होती, म्हणजे पूर्ण जगासाठी काम करणार होती. मग जर त्यांनी ठरवलं असतं की खूप सारा पैसा खर्च करायचा तर तो शक्य नव्हता. मग त्यांचा मोटो काय होता कार्याचा, की खर्च कमी होऊन जिथं परिणाम जास्त दिसेल तिथंच आम्ही काम करू. म्हणजे काय सांगायचं होतं त्यांना की मॅक्झिमम आम्हाला रिझल्टशी घेणं देणं आहे, म्हणजे परिणाम झाला पाहिजे. 10 रुपये खर्च करून जर 2 मुलांचं काम होत असेल किंवा 2 देशांचं काम होत असेल तर त्याऐवजी 10 रुपये खर्च करून 10 देशांचं काम होत असेल तर आम्ही इथं प्रेफरन्स देऊ. एवढं सोपं होतं. म्हणजे त्यांना फक्त कमी खर्चात जास्त परिणामकारक कामं करायची होती. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा की त्यांच्या कार्याचा ज्यावेळेस चर्चा येईल तर तुम्हाला ऑप्शनमध्ये जर असं दिलं असेल की ते खूप खर्च करून खूप जास्त कामं करायचे तर ते चुकीचं राहील. त्यांना खर्च कमी करायचा आणि जास्त करायचा. बालकांचं लसीकरण त्यांनी मार्फत केलं जातं, HIV प्रसार रोखला जातो. आता तुम्ही म्हणाल ज्या त्या देशाची जबाबदारी असते लसीकरणाची वगैरे, पण आता पहा कोरोनामध्ये कोविड-19मध्ये भारतामध्ये लसीकरण खूप फास्ट झालं. मग जे दक्षिण आफ्रिकेतले गरीब देश होते त्यांना कोविडची लस किंवा हे विकत घ्यायला पैसे असतात का? नाही. मग ते घेतील का? नाही. मग काय केलं जातं, अशा ज्या संस्था राहतात त्या भारताकडून युनो, आता ही संस्था कुणाची आहे? युनोची, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन म्हणजे संयुक्त राष्ट्र. मग संयुक्त राष्ट्राची ही संस्था यांच्याकडून काय करते, म्हणजे श्रीमंत देशाकडून, अमेरिका असेल, भारत असेल, ब्रिटन असेल, यांच्याकडून लसी खरेदी करते. त्यांचा एक स्वतःचा फंड असतो.
हा फंडच आहे. मग याच्यामार्फत तो खरेदी करतात आणि जे गरीब देश आहेत, साऊथ आफ्रिकेतील केनिया वगैरे, युगांडा, तिकडं त्या देशामध्ये काय करतं, प्रोव्हाइड करतं. मग हेच काम काय करतं, बालकांचं लसीकरण, HIV प्रसार रोखणं. त्यानंतर आता यांचं काम यांच्या व्यवस्थित पद्धतीने चालू होतं. पण काय झालं, 1989 साली बालक हक्क घोषणापत्र याची तरतूद झाली. मग या बालक हक्क घोषणापत्रामध्ये बालकांचं काम कसं केलं जावं, कसा रिझल्ट येतो, त्याच्यातून काय आउटपुट मिळेल, ह्या सगळ्याच्या तरतुदी आणि अहवाल सादर झाले. आणि या अहवालानुसार युनिसेफ 1996 नंतर काम करायला लागलं. म्हणजे 89चा अहवाल लागू झाल्यानंतर 96 पर्यंत ते त्यांच्या पद्धतीने काम करत होते. 96 नंतर बालक हक्क घोषणापत्र 1989 नुसार त्यांनी काम सुरू केलं. त्यानंतर पहा कार्यक्षेत्रे. आता त्यांचं कार्यक्षेत्र जर विचारलं तर तुम्हाला स्टेटमेंटमध्ये वाचल्यावरती जे सोयीस्कर आणि योग्य वाटेल की बालक आणि महिलांच्या कामाबद्दल काही आहे तर तेच लिहायचं. आता याची 5 दिलेली आहेत, पण जर याच्यामध्ये तुम्हाला यांनी शब्द फिरवले की जगण्याऐवजी जीवनमान असं काही केलं तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. विकासाऐवजी आर्थिक वाढ आणि आर्थिक विकास असं दिलं तर तुम्ही ते बरोबरच पकडायचं, कारण अशा शब्दांमध्ये ते फिरवतात. आपण ज्या पुस्तकातून किंवा PDFमधून वाचतो ॲज it is तसे प्रश्न परीक्षेला कधी विचारले जात नाही. मग काय आहे त्याचे कार्यक्षेत्र? बालकांचे जगणे आणि विकास. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, बालक अगोदर जगलं पाहिजे. आता जगणे याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? आरोग्य प्लस पोषण. मग आरोग्य प्लस पोषण याचा समावेश जगण्यामध्ये आणि त्याच्या विकासामध्ये होईल. मग त्याच्यानंतर काय करणं गरजेचं आहे? त्यांच्या शिक्षणाबद्दल विचार करणं गरजेचं आहे, त्यांचा लैंगिक विकास करणं गरजेचं आहे. लैंगिक विकास म्हणजे लक्षात घ्या की मुलगा मुलगी असा भेद न करता दोन्ही गटांचा सारख्या प्रकारे विकास करायला हवा. त्यानंतर बाल संरक्षण गरजेचं आहे, म्हणजे जे सेक्शुअली हॅरेसमेंट होतं, बालकाला बाहेर जो त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी बाल संरक्षणमध्ये येतात. त्यानंतर HIV ग्रस्त जर मुलं असतील तर त्यांना वेगळ्या गृहामध्ये ठेवलं जाणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या टाळणं, मातापित्याकडून जो मुलांना HIVचा प्रसार होतो तो रोखणं, ह्या गोष्टींमध्ये कार्यक्षेत्र आहे त्यांचं. धोरण निर्मिती आणि भागीदारी म्हणजे मुलांच्या आणि महिलांसाठीच्या कार्यामध्ये वेगवेगळी धोरणं ठरवणं आणि वेगवेगळ्या संस्था किंवा NGO ज्या ऑलरेडी काम करतायत, म्हणजे आता युनिसेफला डायरेक्ट भारतामध्ये काम करता येईल, बरोबर आहे, करता येईल, पण ते एक त्याला लिमिट असेल, त्यांची मर्यादा ठरलेली असेल की आपण एवढ्याच एरियामध्ये करू. पण ज्या वेळेस त्यांना भारतातलीच एखादी NGO किंवा संस्था त्यांच्यासोबत भागीदारी करेल त्यावेळेस त्यांना रिझल्ट जास्त मिळेल, कारण ऑलरेडी या संस्थेला भारताबद्दलची माहिती आहे, भारताच्या असलेल्या भौगोलिक परिस्थितीचा आढावा आहे आणि या गोष्टीची मदत ते कुणाला करतील? युनिसेफला. आणि युनिसेफ काय करेल, त्यांच्या इंटरनॅशनल लेवलचा डेटा वापरून ह्या दोघांमधून जास्त रिझल्ट येईल, म्हणून धोरण निर्मितीमध्ये भागीदारी खूप महत्त्वाची आहे.
आता आपण इतकं फास्ट पाहतोय किंवा एवढे शॉर्ट शॉर्ट मुद्दे पाहतोय, तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ज्या वेळेस तुम्ही हेच मुद्दे इंटरनेटवर टाकाल किंवा कुठल्या PDFमध्ये कुठल्या पुस्तकामध्ये शोधण्याचा प्रयत्न कराल, तुम्हाला हे खूप जास्त दिसेल, पण याच्या बाहेर आणि आपण दिलेल्या नोट्सच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही आणि जर गेला तर तो कुणालाच येणार नाही. सांगण्याचं कारण काय की हे मी मला महत्त्वाचं वाटलं म्हणून ॲड केलेलं नाही आहे. हे पहा, ह्या सगळ्याचे सगळ्या PDF किंवा हे जे एवढे कीवर्ड शोधून काढले तुम्हाला मी, हे मला महत्त्वाचं वाटलं म्हणून टाकलेलं नाही आहे. तर युनिसेफ हा मुद्दा जिथं जिथं जेवढ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहे त्या सगळ्यांचे क्वेश्चन पेपर पाहून कुठं प्रश्न विचारला जातो तिथंच तेवढाच डेटा आपण कलेक्ट केलेला आहे. तुम्हाला जर सर्च करायचा असेल तर तुम्ही पाहू शकता की खूप जास्त डेटा आहे, पण एवढंच जर केलं तर तुमच्याकडे वेळ कमी आहे. केंद्र प्रमुखाचा पेपर लगेचच आहे जूनच्या एंडिंगला आणि अंगणवाडीचा थोडासा दूर आहे, पण तरीही याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही एवढी खात्री मी देतो आणि आपल्या नोट्स येतील त्याच्या बाहेर जाणार नाही, पण जर याच्या बाहेर गेला तर तो कुणालाच येणार नाही. त्यामुळे एवढंच करा, अजून थोडंसं काही ॲड मिळालं तर मी ॲड करत जाईल. आता पहा युनिसेफ आणि भारत. मग आता युनिसेफनी इंटरनॅशनल लेवलला काम चालू केलं, आपण सगळं पाहिलं, पण त्याच्यामध्ये भारताचा काय रोल आहे किंवा भारत युनिसेफमध्ये काम करतं का? तर मी तुम्हाला सांगतो, खूप जणांना माहीत नसतं, अगोदर मला पण माहीत नव्हतं की युनिसेफच्या NGO सारखी वेगवेगळी संस्था आहेत आणि त्या खूप इंडियामध्ये पसरलेल्या आहेत. म्हणजे इव्हन आपल्यासोबतचे काही मुलं मुली त्या युनिसेफमध्ये काम करत आहेत, त्यांची जी ऑर्गनायझेशन आहे ते एक NGO type distribution करून संघटना बनवल्यात आणि त्यांचं मोटो असतो की जनजागृती करणं, मुलांना समजून सांगण्यासाठी त्यांच्या माता पित्यांना भेटणं किंवा रस्त्यावरती स्ट्रीट प्ले करणं किंवा एखाद्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये जाणं, पोषण आणि आरोग्याचं महत्त्व समजावून सांगणं, अशा वेगवेगळी कार्य केली जातात. आणि आता हा चित्ररूपाने लक्षात येईल तुम्हाला. आयुष्मान खुराना याचा फोटो मी तुम्हाला कशासाठी दाखवला, युनिसेफचा 2023मध्ये ब्रँड अँबॅसिडर म्हणून आयुष्मान खुराना आहे. म्हणजे युनिसेफचा कोणीतरी ब्रँड अँबॅसिडर असतो. आता ब्रँड अँबॅसिडर काय कन्सेप्ट आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कुठल्या तरी राज्याला, देशाला, संस्थेला एक हिरो सेलिब्रिटी जो सध्या चर्चेत आहे त्याला ब्रँड अँबॅसिडर केलं जातं. मग युनिसेफचा ब्रँड अँबॅसिडर कोण आहे? आयुष्मान खुराना. आता पहा, भारत 1949मध्ये युनोची सगळ्यात महत्त्वाची संस्था युनिसेफ ही भारतात कार्यरत झालेली होती. म्हणजे जर भारतात 1949च्या वेळेस दुसरी कुठलीही संस्था नसेल तर युनिसेफ ही सगळ्यात महत्त्वाची संस्था काम करत होती. त्यानंतर पहा, त्याचं हेडक्वार्टर कुठं इथं मुख्यालय किंवा भारतातलं रिजनल ऑफिस म्हणता येईल त्याला, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. मग त्यानंतर भारतामध्ये युनिसेफद्वारे दोन प्रोग्राम राबवले जातात. एक आहे कंट्री प्रोग्राम ॲक्शन प्लॅन 2013 ते 17. हा काय करतो, महिला आणि बालक बालक प्लस महिला यांच्या विकासामध्ये काम करतो, यांच्या आर्थिक वाढमध्ये काम करतो, यांच्या वृद्धीमध्ये काम करतो, सामाजिक वाढमध्ये काम करतो. मग हा जो आहे कंट्री प्रोग्राम ॲक्शन प्लॅन 2013 ते 2017 हा लागू होता. त्यानंतर दुसरा प्रोग्राम आहे पहा दीपशिखा. दीपशिखा काय करतो? हा प्रोग्राम खूप महत्त्वाचा आहे, खूप साऱ्या परीक्षेला विचारला जातो की दीपशिखा कुठल्या संस्थेमार्फत राबवलं जातं, तर युनिसेफ मार्फत दीपशिखा राबवलं जातं. मग काय आहे दीपशिखा? महिला किंवा किशोरवयीन मुली ज्या आहेत त्यांना त्यांच्या जीवनक्रमात जीवन कौशल्य वाढवण्यासाठी किंवा विकास करण्यासाठी तशा प्रकारचं त्यांना प्रोव्हाइड करणं, म्हणजे जीवन कौशल्य त्यांना पुरवणं. म्हणजे आता तुम्ही म्हणू शकता की भारत कौशल्य विकासामध्ये PM कौशल्य योजना किंवा अशा ज्या योजना आहेत की व्यवसाय करण्यासाठी बाहेर पडण्यासाठी मुलांना किंवा मुलींना वेगवेगळी कौशल्य आत्मसात करता यावीत म्हणून कौशल्य प्रदान योजनेसारख्या योजना आहेत. तशाच प्रकारची दीपशिखा कुणासाठी काम करते? तर महिला आणि किशोरवयीन मुली यांच्या जीवनमानासाठी जीवन कौशल्य म्हणजे जीवन जगण्यासाठी जी कौशल्य लागतात ती शिकवण्याचं पुरवण्याचं काय असेल तुम्हाला म्हणता येईल, त्याची काम कोण या दीपशिखामार्फत युनिसेफ करतं. मग तुम्हाला जे मागाशी मी सांगितलं की आपल्यातलेच काही मुलं युनिसेफमध्ये काम करतात, मुली जास्त करून काम करतात, त्या या जीवन कौशल्य दीपशिखा हे ॲक्शन प्लॅन हे समाजापर्यंत पोहोचवत असतात. मग तुमच्या लक्षात आलं असेल आता की युनिसेफच्या सगळ्या गोष्टी आपण शॉर्टमध्ये एकदम मस्तरित्या पाहिल्या आहेत. एक 2 मिनिटामध्ये तुम्हाला मी ट्रिक्सद्वारे जर लक्षात ठेवता येत नसेल तुम्हाला तर पहा महत्त्वाच्या गोष्टी सांगतो फक्त. आता हे पार्श्वभूमी सांगितली होती महायुद्धाची, त्याची काही गरज नाही, फक्त लक्षात ठेवायचं असेल तर 20ला लीग ऑफ नेशन झालं होतं एवढं लक्षात ठेवा. जिनेवा परिषद 1924ला झाली होती तेवढं लक्षात ठेवा. त्यानंतर पहा महत्त्वाची तारीख आहे तुम्हाला 11 डिसेंबर 1946. तर सेप बरोबर, से से बोले तो 46, लक्षात ठेवा, म्हणजे परत विसरणार नाही, कारण आता तुम्हाला लक्षात राहील, पण ज्यावेळेस आपण या सगळ्या संस्था पाहू अभ्यासक्रमातल्या त्यावेळेस कुठंतरी तुम्हाला तारखेचा घोटाळा होईल की 46 आहे का 74 आहे का 25 आहे, म्हणजे तो कन्फ्युजन न होण्यासाठी त्या क्षेत्रात त्या संस्थेच्या कीवर्डमध्येच मी तुम्हाला काय सांगतो पहा, 46 सेप. त्यानंतर एक महत्त्वाची तारीख तुम्हाला मी सांगितली होती की 1965ला त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं. तर का, तर ते त्यांच्या कार्यामध्ये पास झाले होते असं समजूया आपण. ही ट्रिक्स आहे, हे काही कुठं सिलेबसमध्ये नाही आहे, ही काय आहे ट्रिक्स आहे की ते त्यांच्या कार्यामध्ये पास झाले म्हणून त्यांना 65ला काय मिळालं, नोबेल पारितोषिक मिळालं. आपल्याला मुलांना आपण पास झाले पहिला नंबर आला तर अवॉर्ड देतो ना, अगदी तसंच ते त्यांच्या कार्यामध्ये पास झाले म्हणून 65ला नोबेल पारितोषिक मिळालं.
बाकी तुम्हाला एक आयडिया सांगितली की युनिसेफ ही पूर्ण जगासाठी काम करते, त्यामुळं त्याला खर्च कमीच करावे लागणार. कितीही श्रीमंत माणूस असला तर तो खर्च कमीच करण्याचा प्रयत्न करतो. जास्त पैसा आणि कमी परिणाम असं कधीही कुठं घडत नाही, त्यामुळे कमी खर्चात जास्त परिणाम. लसीकरणाबाबत कोविडचं उदाहरण सांगितलं, त्यामुळे लक्षात आलं पाहिजे की युनिसेफ कुठला प्रोग्राम करत असेल, बालकांचं लसीकरण. त्यानंतर कार्यक्षेत्र सांगितले तुम्हाला, जगणं महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे, संरक्षण महत्त्वाचं आहे, HIV AIDS आणि मुले म्हणजे त्यांना रोखणं गरजेचं आहे त्यापासून, आणि त्याच्यासाठी धोरण निर्मिती आणि महत्त्वाचं म्हणजे भागीदारी करणं गरजेचं आहे. आणि युनिसेफ आणि भारत 1949ला सगळ्यात महत्त्वाची संस्था युनिसेफ होती, त्याच्यामार्फत दोन काय प्रोग्राम राबवले जातात. एक आहे कंट्री प्रोग्राम ॲक्शन प्लॅन आणि दुसरा आहे दीपशिखा. दीपशिखामध्ये महिला आणि किशोरवयीन मुलींना जीवन कौशल्य शिकवली जातात आणि कंट्री प्रोग्राममध्ये बालक आणि महिलांना त्यांचा जगण्याचा विकास करण्याच्या या गोष्टीबद्दल माहिती दिली जाते. Brand ambassador Ayushmann Khurrana. मला सांगा, युनिसेफचं एवढं जर वाचलं तुम्ही 100% आणि आपल्या नोट्स येतील PDF स्वरूपात, तेवढ्या वाचल्या तर तुम्हाला बाहेरून करण्याची गरज नाही आहे, एवढं मी सांगू शकतो. कारण आपण प्रिव्हियस इयरचे सर्व क्वेश्चन पाहूनच हे करत आहोत. याचे जे PYQ आणि जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत त्याची क्वेश्चन बँकही तुम्हाला मी देईल, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की कशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. तर आपली केंद्र प्रमुखाची पेपर क्रमांक 2ची बॅच आपल्या master mind Shelke academy, Shelke's master mind academy या ॲपवर उपलब्ध आहे आणि हा नंबर आहे, तुम्ही या नंबरवरती कॉल करून सरांना इन्क्वायरी करू शकता कशा प्रकारे आहे, काय व्हिडिओ आहेत, किती आहेत आणि ते किती दिवसात संपेल. पण हार्डली एका एका उपघटकाची 3-3 व्हिडिओ जरी आपण पकडली, 3 ते 4, तरी 20 ते 22 व्हिडिओमध्ये आपण पेपर 2 पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कारण वेळ कमी आहे आणि जास्तीत जास्त डेटा तुमच्यापर्यंत कमी वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. चला तर मग येथे आपण थांबूया. कुणाची काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, धन्यवाद.